मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अत्यंत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांनी 5 निकषांचे पालन केलेले असले पाहिजे. ज्या महिलांनी या 5 निकषांचे पालन करत अर्ज भरले नसतील त्या महिलांकरिता मात्र नक्कीच धक्कादायक माहिती आलेली आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी या 5 निकषांविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. या 5 निकषामुळे नक्कीच काही महिला योजनेतून अपात्र होणार आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे त्या महिलांचे पैसे बंद होणार आहे. तर कोणत्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र होणार आहे आणि कोणत्या महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार आहे, हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महायुती सरकारने इलेक्शनच्या आधी म्हटले होते की पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेत आल्यावर आम्ही लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहे त्या सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपयामध्ये 600 रुपयाची वाढ करून 2100 रुपये महिना सर्व लाडक्या बहिणींना देणार आहोत, असे महायुती सरकारने इलेक्शनच्या आधी म्हटले होते. परंतु इलेक्शनच्या नंतर डिसेंबरचा जो महिना आहे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांना 1500 रुपये प्रमाणेच मिळालेला आहे, 2100 रुपये मिळालेले नाही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये महिना याप्रमाणे पैसे लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे. अगदी अधिकृत माहिती आहे. म्हणजेच महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली ही माहिती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेले आहे या महिलांचे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. आता यामध्ये नक्कीच काही महिला अपात्र होणार आहे. तर कोणत्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र होणार आहे, कोणत्या महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ सुरू राहणार आहे, कोणत्या बहिणींचे पैसे कमी होणार आहे आणि कोणत्या बहिणींना पैसे बंद होणार आहे, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि 2100 रुपये महिना लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे मिळालेले आहे त्या बहिणींनी नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ज्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्याप पैसे मिळालेले नाही त्या बहिणींनी कमेंट करायचे आहे, कोणत्या महिन्यामध्ये तुम्ही अर्ज केलेले आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जुलैमध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि हे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या महिलांचे क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे, हे अगदी सुरुवातीपासून म्हणजे जुलै महिन्यापासून तर डिसेंबर महिन्यापर्यंत म्हणजेच योजनेच्या सुरुवातीचा हप्ता तर अद्याप मिळालेल्या लाभापर्यंत क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. परंतु हे व्हेरिफिकेशन सरसकट महिलांचे होणार नाही, म्हणजे सर्वच महिलांचे होणार नाही. हे व्हेरिफिकेशन कंप्लेंट बेसवर होत आहे. विभागाकडे काही कंप्लेंटी आलेल्या आहे. तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर, विभागीय लेवलवर काही प्रशासनाकडून अशा ज्या कंप्लेंटी आलेल्या आहे त्या कंप्लेंट बेसवर क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. या 5 निकषांवर व्हेरिफिकेशन होणार आहे. तर हे निकष नवीन लावण्यात आलेले नाही. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ज्यावेळेस सुरू करण्यात आली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो GR आहे त्या GRमधीलच हे निकष आहे. या निकषांची आता स्ट्रिक्टली अंमलबजावणी करण्यात येत आहे आणि क्रॉस व्हेरिफिकेशन केल्या जात आहे. म्हणजेच खरोखर ज्या गरीब परिवारातील महिला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे म्हणून हे व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अशा काही महिलांनी अर्ज केलेले आहे की ज्यांचे उत्पन्न जास्त आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता त्या महिला पात्र ठरत नाही. या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये नक्कीच अशा महिलांचे नाव योजनेमधून वगळण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अद्याप जरी त्यांना पैसे आले असतील, परंतु क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव वगळण्यात येणार आहे आणि योजनेचे पैसे त्यांचे बंद करण्यात येणार आहे. तर यामध्ये कोणत्या महिलांचे नाव योजनेमधून वगळण्यात येणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणत्या महिलांना सुरू राहणार आहे, महायुती सरकारने म्हटल्याप्रमाणे 2100 रुपये महिना कोणत्या महिलांना मिळणार आहे, हे सर्व काही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्याकरिता या चॅनलवर नेहमी नवीन अपडेट आल्या आल्या तुमच्यापर्यंत पोहोचविल्या जात असते. पुढेही तुमच्यापर्यंत नवीन अपडेट लवकरात लवकर पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकषांचे काटेकोरपणे पालन केले जाणार आहे आणि स्ट्रिक्टली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांनी जे अर्ज केलेले आहे त्या अर्जांची कडक क्रॉस तपासणी होणार आहे. हे नियम जुनेच आहे, नवीन नियम यामध्ये लावण्यात आलेले नाही, परंतु आता या नियमांची कडक पद्धतीने अंमलबजावणी करण्यात येणार आहे.
म्हणजेच ज्या महिला खरोखर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र आहे त्यांनाच यापुढे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. ज्या महिलांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्रता नाही अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव कमी करण्यात येणार आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे त्यांना यापुढे पैसे मिळणार नाही. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जितक्या महिला निकषामध्ये बसत नाही अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आता हे 5 निकष असे आहे की यामध्ये बऱ्याच महिलांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरणार आहे. म्हणजेच त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यापुढे भेटणार नाही. तर पहा, अद्याप जरी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहे, परंतु आता हे जे 5 निकष आहे या निकषामध्ये तुम्ही जर बसत नाही तर तुम्हाला यापुढे योजनेचे पैसे मिळणार नाही. तर यामध्ये कोणत्या महिला येतात हे सर्व काही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर आतापर्यंत जितके अर्ज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेले आहे, ज्या ज्या पद्धतीच्या कंप्लेंटी विभागाकडे आलेल्या आहेत त्या सर्व कंप्लेंटीच्या बेसवर हे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जुलै महिन्यामध्ये सुरुवात करण्यात आली आणि महाराष्ट्र राज्यातून जवळपास 2.5 कोटी महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचलेला आहे. म्हणजेच 2.5 कोटीच्या जवळपास महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहे. परंतु आता क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये असे होणार आहे की जरी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सुरुवातीपासून आतापर्यंत पैसे जरी मिळालेले आहे तरीही क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर बऱ्याच महिलांचे नाव लाभार्थी यादीमधून कट होणार आहे. म्हणजेच त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे यापुढे पैसे येणार नाही. क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या महिलांनी योजनेचे जे निकष आहे त्या निकषांचे पालन करत अर्ज भरलेले आहे अशाच महिलांचे नाव फक्त लाभार्थी यादीमध्ये राहणार आहे आणि त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. आणि हे क्रॉस व्हेरिफिकेशन तुम्ही जो डाटा दिलेला आहे त्याच बेसवर होणार आहे. म्हणजेच तुमचे उत्पन्न, तुमच्या बँक खात्याचा तपशील, तुमचे आधार कार्ड, तुमचे राशन कार्ड, आदिवास प्रमाणपत्र. तर तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे आणि मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा लाभ तुम्हाला मिळत आहे तर तुमच्याकडे काय पात्रता असली पाहिजे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लाभार्थी महिला हे महाराष्ट्र राज्यातील आदिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील महिलांकरिताच ही योजना फक्त आणलेली आहे. ज्या महिला लग्न झाल्यानंतर दुसऱ्या राज्यामध्ये राहतात, म्हणजेच महाराष्ट्रात राहत नाही, परंतु मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा सर्व महिलांचे नाव यामधून वगळण्यात येणार आहे. त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. जरी आतापर्यंत योजनेमार्फत पैसे मिळाले असतील, परंतु क्रॉस पडताळणी झाल्यानंतर त्यांचे पैसे बंद करण्यात येणार आहे. लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे, म्हणजेच लाभार्थी महिलेचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तुमचे उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. तुमचे पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे यापुढे तुम्हाला मिळणार नाही, तुमचे पैसे बंद करण्यात येणार आहे. आहे की फोर व्हीलर जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे आणि योजनेचे पैसे तुमचे बंद करण्यात येणार आहे. तुमचे बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नाव सेम असणे आवश्यक आहे. यामध्ये तफावत जर असेल तर योजनेचे पैसे तुमचे बंद करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून तुमचे नाव वगळण्यात येणार आहे. लाभार्थी महिला हे सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे. लाभार्थी महिला जर सरकारी नोकरीवर आहे किंवा सरकारी नोकरीवर लागली किंवा प्रमोशन होऊन उत्पन्नात वाढ झाली, अशा महिलांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. योजनेचे मिळणारे पैसे बंद करण्यात येणार आहे. तर हे 5 निकष ज्या महिला पूर्ण करत नाही, नक्कीच योजनेमधून त्यांचे नाव कट होणार आहे, त्यांना योजनेचे मिळणारे पैसे बंद होणार आहे. आणि ज्या महिलांनी या 5 नियमांचे पालन करत अर्ज भरलेले आहे त्यांना मात्र पुढेही योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. माहिती महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात तर ही माहिती जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्याकडे विचारणा करायला कोणीही येणार नाही, परंतु तरीही हे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून तुमचे नाव कसे कमी होणार आहे हे समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. आणि ही क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रक्रिया कशी होणार आहे ही सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता लाभार्थी महिला हे महाराष्ट्र राज्याची आदिवासी असणे आवश्यक आहे. याकरिता केंद्र सरकारची मंजुरी घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांचे eKYC करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. याची माहिती इन्कम टॅक्स विभागाकडून घेण्यात येणार आहे की तुमचे खरे उत्पन्न काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे की नाही याची माहिती परिवहन विभागाकडून घेतली जाणार आहे. तुमच्या बँकेचा तपशील घेतला जाणार आहे. तुमच्या आधार कार्डवरील नाव, तुमच्या बँक पासबुकवरील नाव हे सेम असणे आवश्यक आहे. या 5 निकषामध्ये ज्या महिला पात्र असतील त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा यापुढे लाभ देण्यात येणार आहे. ज्या महिला या 5 निकषांची पात्रतेमध्ये बसत नाही अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव कट करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना यापुढे मिळणार नाही. म्हणजेच क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या गरीब कुटुंबातील महिला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या खऱ्या लाभार्थी ज्या आहे त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार आहे. ज्या महिला यामध्ये अपात्र आहे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता त्यांची पात्रता नाही अशी सर्व नावे लाभार्थी यादीमधून कट करण्यात येणार आहे. आतापर्यंत जरी योजनेमार्फत त्यांना पैसे मिळाले असतील परंतु क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना योजनेचे पैसे मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.